प्रवरा मेडिकल ट्रस्टचे ग्रामीण दंत महाविद्यालय आणि बेलापूर ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीनिमित्त आयोजित मोफत दंतचिकित्सा शिबिरास बेलापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिराच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिवजयंतीनिमित्त बेलापूर येथील आझाद मैदान येथे संपन्न झालेल्या सदर शिबिरात दंत तपासणी, दात साफ करणे, दात काढणे, दातात सिमेंट व चांदी भरणे, एक्सरे, दाताची साधी बचळी बसवणे याबाबत तपासणी करण्यात आली. शिबिरात 325 नागरिकांची तपासणी करण्यात आली. शिबिरात सहभागी होणाऱ्या व्यक्तींना कवळी बसवणे, कृत्रिम दंतरोपण, रूट कॅनल व दातावर कॅप बसवणे, फिक्स दात बसवणे, हिरड्यांचे विकार, दुभंगलेले ओठ व टाळूला छिद्र, लहान मुलांच्या दातांच्या समस्या, दाताचा कॅन्सर उपचार, दाताचे हाडाचे ऑपरेशन आदी प्रवरा हॉस्पिटलच्या दंत विभागात माफक दरात करण्यात येणार असल्याचे संयोजकांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे यांनी केले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, सरपंच स्वाती अमोलिक, जालिंदर कुऱ्हे, रणजित श्रीगोड, देविदास देसाई, हाजी इस्माईल शेख, पुरुषोत्तम भराटे आदींनी मनोगत व्यक्त केले. आभार ग्रामविकास अधिकारी निलेश लहारे यांनी मानले. याप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे, सरपंच स्वाती अमोलिक, उपसरपंच प्रियंका कुऱ्हे, ग्रामपंचायत सदस्य मुस्ताक शेख, चंद्रकांत नवले, उज्ज्वला कुताळ, बाबुराव पवार, ग्रामविकास अधिकारी निलेश लहारे, प्रवरा दंत महाविद्यालयाचे विभाग प्रमुख डॉक्टर मानस वाजपेयी, जनसंपर्क अधिकारी मंगेश कोळगे, डॉक्टर नूतन हिरे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी देविदास देसाई, बेलापूर.